नमस्कार मित्रांनो, संपूर्ण भारत पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसला स्वातंत्र्य झाला, परंतु मराठवाडा मात्र सतरा सप्टेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीसला स्वातंत्र्य झाला. त्याचं कारण काय होतं, तर हा प्रदेश निजामाच्या ताब्यात होता आणि निजामाच्या ताब्यातून भारतामध्ये याला विलीन व्हायला सतरा सप्टेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीस उजाडलं आणि हाच दिवस मराठवाडा मुक्ती संग्राम किंवा हैदराबाद मुक्ती संग्राम म्हणून ओळखला जातो. परंतु या हैदराबाद मुक्ती संग्रामाच्या वेळेस ज्याच्या विरुद्ध आपला देश लढला, ज्याच्या विरुद्ध ही जनता लढली, तो म्हणजे निजाम. आणि हा निजाम अत्यंत चमत्कारी व्यक्ती होता, जगातला सगळ्यात श्रीमंत व्यक्ती होता आणि तो त्याचा पेपर वेट म्हणून जे वापरत होता तो हिरा किती किमतीचा होता तेच आपल्याला या व्हिडिओत समजून घ्यायचंय. चला तर सुरू करूया. नमस्कार, मी डॉक्टर महेश, आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगराएवढी. तर मित्रांनो, साधारणतः अठराशे शहाऐंशीला जो उस्मान अली खान होता, जो निजाम म्हणून नंतर पदावरती बसला, त्याचा अठराशे शहाऐंशीला जन्म झाला आणि वयाच्या पंचवीसाव्या वर्षी म्हणजे एकोणीसशे अकराला तो निजाम बनला. इतक्या मोठ्या कुटुंबामध्ये जन्माला आल्यानंतरही त्याचं राहणीमान मात्र अत्यंत साधं होतं. शिवलेली चप्पल, छिद्रे पडलेले कोट किंवा साधा कुर्ता पायजमा असा त्याचा पेहराव होता. आणि हा निजाम एकोणीसशे सदोतीस मध्ये जे टाइम मॅगझिन छापलं गेलं त्याच्यामध्ये त्याच्याबद्दल जेव्हा लिहिलं तर ते असं होतं, the richest man in the world, जगातला सर्वात श्रीमंत व्यक्ती म्हणजे उस्मान अली खान, म्हणजे असफजा सातवा म्हणजेच निजाम होता. आणि इतका श्रीमंत होता की तो त्याच्या टेबलवरती कागदांवरती वजन म्हणून काय वापरायचा, तर त्या काळातला जगातला सर्वात मोठा हिरा, ज्या हिऱ्याचं नाव आहे जेकब डायमंड. खरं तर हा हिरा गोलकोंडाच्या कुठल्या तरी खाणीमधून भेटलेला हिरा होता. आत्ता जगातल्या पहिल्या पाच सर्वात मोठ्या हिऱ्यांपैकी त्याला मानल्या जातं आणि त्या काळचा तो जगातला सगळ्यात मोठा हिरा मानला जात होता. आणि जेकब नावाचा एक व्यापारी होता, बगदादी व्यापारी होता, त्याच्याकडे हा हिरा गेलेला होता. त्याच्यानंतर त्याला जे कर्ज दिलेलं होतं ते कर्ज तो फेडू न शकल्यामुळे तो हिरा जो उस्मान अली खान होता त्याच्या वडिलांकडे आलेला होता. नंतर तो या उस्मान अली खानकडे, निजामांकडे आलेला होता. आणि यांच्याकडे तो हिरा आल्यानंतर हा जो निजाम होता यांनी त्या हिऱ्याचा वापर काय म्हणून केला, तर पेपर वेट म्हणून केला. म्हणजे जगातला सगळ्यात महागडा पेपर वेट वापरण्याचा मान जर कोणाचा असेल तर तो या निजामाचा होता, उस्मान अली खान याचा होता. आता हा हिरा खूप मोठा होता, किती कॅरेटचा होता, तर तो होता एकशे पंच्याऐंशी कॅरेटचा, एकशे पंच्याऐंशी कॅरेटचा. आणि साधारणतः हिऱ्याची एका कॅरेटची जर आपण जर किंमत जर बघितली तर ती आजच्या जगामध्ये चार लाख ते दहा लाख अशी आहे साधारणतः, किंवा दोन लाख ते दहा लाख अशी साधारण किंमत असते. समजा आपण असं गृहीत धरू गृहीत धरू की हा हिरा साधारण क्वालिटीचा होता, तरी एकशे पंच्याऐंशी कॅरेटला आपण चार लाखच्या प्रमाणे जरी भाव धरला तरी एकशे पंच्याऐंशी कॅरेट गुणिले चार लाख म्हणजे सात करोड पेक्षा जास्त. म्हणजे तुम्ही इमॅजिन करा, सात कोटीपेक्षा जास्त किमतीचा हिरा हा व्यक्ती पेपरवेट म्हणून वापरत होता. आहे की नाही चमत्कारिक गोष्ट? तर असा होता हा निजाम असफजा सातवा. याच्याबद्दलच्या अजून आपल्याला काही आश्चर्यकारक गोष्टी हळूहळू वेगवेगळ्या व्हिडिओमध्ये बघायच्या आहेच आणि या हिऱ्याबद्दलचा संपूर्ण इतिहासही आपल्याला बघायचा आहे. परंतु तत्पूर्वी हा व्हिडिओ जर तुम्हाला माहितीपूर्ण जर वाटला असेल, आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. किमान सात करोडच्या हिऱ्याची माहिती असेल तर तेवढे लाईक तरी मिळाले पाहिजे आणि कमेंट करायला विसरू नका. आणि अजूनही जर आपण आमचं चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.